And I've been dreaming on in my head like I've seen it. A life worth living is a life with meaning. I'll do what I love till my heart stops beating. I'm feeding this demon. Got a taste, can't erase bitterness in my face. Work a job every day till your dreams fade away. Like a card, never change, play the game that we say. I need a break. I'm staying strong, need to move on to be what I want. I'll keep dreaming on. And I'm staying strong, need to move on to be what I want. I'll keep dreaming on.
Good morning सर्वांना, स्वागत आहे तुमचं सुजाता फिटनेस या चॅनलवरती. तर मी आणि माझा भाऊ आज निघालोय भंडारदऱ्याला. सकाळी 7 वाजता निघणार होतो, पण त्याचं काय आवरलं नाही.
उशिरा निघण्यामागचं कारण असं होतं की हेल्मेट जर भाऊच्या गाडीच्या टाकीवर ठेवलं तर त्याच्या टाकीला स्क्रॅच पडणार होते, म्हणून भाऊ सकाळपासून भांडण घालत होता.
हा बोल बोल.
ते काढून ठेवू कपी मग ती मला पॅन लागेल. आणि हेल्मेट हातात घे, ते क्रॅच पड टाकेल माझ्या. आंबोळ.
तर फायनली आता आम्ही निघालोय भंडारदऱ्याला जाण्यासाठी.
शेवटी सगळं काही मिटून अखेर मीच हार मानली आणि हेल्मेट माझ्या हातात पकडलं आणि त्याला पहिल्या गाडीवर बसून घराच्या बाहेर काढलं.
हा आमचा सुपर एक्सप्रेस.
अशक्य सुंदर असा रोड आहे आपला. आपला गिरगर्दन घाट म्हटलं तरी काही हरकत नाही. तेच डोंगर सोडून वरती आल्यानंतर डाव्या बाजूला जे निळे पत्रे दिसत आहे ना, ते आहे आपलं घर.
ते बघा तिकडे निळा दिसतंय ते घर आहे. इथून आता आम्ही निघालोय. इथून आम्ही जाणार कोतुळला, कोतुळवरून जाणार अकोल्याला आणि मग अकोल्यावरून जाणार आम्ही भंडारदऱ्याला.
तिथून एवढा डोंगर रस्ता चढून एवढ्या लांब आपण आलो आणि लागलो डांबरी रस्त्याला. आणि बोलता बोलता जवळपास 7 किलोमीटर अंतर पार करून आपण पोहोचलो होतो कोतुळ गावामध्ये. आणि आमच्या घरापासून बाजारपेठ जवळ असणारं गाव म्हणजे कोतुळ. म्हणजे भंडारदरा धरणाकडे. तेव्हा आम्ही घेतला डावीकडे टर्न.
हा रोड जातो इकडचा आंबोळला. हे आमचं कोतुळचं मंदिर आहे, दत्त मंदिर. आणि हा जो आपण चाललोय हा रोड कुठे जातो?
अकोले.
धामणगाव बाट राजूर.
हा, तर हा शॉर्टकट आहे. आम्ही जाणार होतो अकोल्याला, पण आता शॉर्टकटने आम्ही चाललोय राजूरला. राजूरवरून आम्हाला भंडारदऱ्याला जायला जवळ पडेल. आणि आणखीन एक तुम्हाला इकडची मी गोष्ट सांगते. इथे एक कांद्याचं मार्केट आहे. तिथे कांदे मार्केट भरायचं पहिल्यांदा. सध्या तिथं ग्रॅज्युएशन पर्यंत कॉलेज भरतं. तुम्हाला दाखवते मी ते. तुम्हाला म्हटलं होतं ना, जिथं कांद्याचं मार्केट भरायचं तिथं आता कॉलेज भरतंय, ते पण पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत. तर ते बघा हे. तर बघा, आपण आता आलो इथे पुलावरती आणि ही जी आहे ही मुळा नदी आहे. हिचा उगम हरिश्चंद्राला होतं. हरिश्चंद्राला पण लवकरच जाणार आहे आणि तिथला पण ब्लॉग शूट करणार. हे बघा, पाणी भरपूर आलेलं आहे कारण पाऊस कंटिन्यू चालू आहे इकडं. इथून किती किलोमीटर आहे राजूर?
राजूर बहुतेक 20-22 असेल.
22 किलोमीटर. किती वेळ लागेल आपल्याला जायला?
त्या अर्धा पाऊण पाऊण तास. रस्ता खराब आहे ना, घाटात नाही.
चालेल, आता आम्ही निघालोय राजूरच्या दिशेने. फक्त 9 किलोमीटर राजूर. राजूरमध्ये जाऊन आपण नाश्ता करूया आणि तिथून निघूया आपल्या दिशेने. रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे जरा थोडस उशीर होतोय जायला. एकदम भारी वाटतंय निसर्गरम्य वातावरण.
आता कसं वाटतंय?
आपण सध्या आहे राजूरच्या घाटामध्ये.
काय झाडी काय डोंगर.
घाटाला काही नाव नाहीये. आपले शेठ म्हणताय काय झाडी काय डोंगर.
तर गाव सोडून घाट रस्ता पार करून पुढे आल्यानंतर इथून राजूर हे फक्त 9 किलोमीटर बाकी होतं आणि तिथपर्यंत पोहोचण्यासाठी मध्ये लागणार होती वेडीवाकडी वळणं. मग घाटाच्या मागे गाडी थांबून बाईक घेतली माझ्याकडे आणि मग गाडी टॉप गिअरवर टाकत आपण गाठला कोतुळ ब्राह्मणवाडा फाटा. गाडीवर घराबाहेर निघताना नेहमी हेल्मेट सोबत ठेवत जा. ऊन, वारा, पाऊस आणि जर नजर चुकीने अपघात झालास, हात मोडला तर पुन्हा बसवता येतो, पाय मोडला तर पुन्हा बसवता येतो, एक वेळ कंबर मोडली तर जिवंत तरी राहू शकतो, पण जर डोक्याला मार बसला ना मात्र काही खरं नसतं. त्यामुळे गाडी चालवताना हेल्मेट नेहमी वापरत जा आणि पुढे चालत राहा. तेच आपण फाट्याहून पुढे निघालो असता अचानक पोटातून आवाज आला, मालक आहेत की गेला? कारण त्याचं होतं, घरातून सकाळी निघताना नाश्ता केला नव्हता, पोटात कावळे कावकाव करायला लागले होते. मग जशी राजूरमध्ये एंट्री झाली ते चांगलं हॉटेल बघून नाश्त्याची सोय करून घेतली. मला मसाला डोसा आणि बंधूला पुरी भाजी जाम आवडते.
तेच नाश्ता संपत स्ट्रॉंग कॉफी घेतली, जेणेकरून कॉफीतील कॅफेनमुळे झोप लागणार नाही आणि जरा बॉडी अलर्ट राहील.
बाहेर खूप पाऊस चालू आहे. आता एक मस्त स्ट्रॉंग कॉफी घेऊ. कॉफी घेतल्यावर झोप येणार नाही आणि मग निघू पुढच्या दिशेने भंडारदरा.
हॉटेलपासून जवळ असणारे स्पॉटचे फोटो हॉटेलमध्येच लावलेले होते. त्यावर एक नजर गेली असता आमची ट्रिप फक्त रंधा फॉल किंवा भंडारदरा इथेच थांबणार नसून त्या ट्रिपमध्ये आणखी स्पॉटची भर झालेली होती. आम्ही सर्व पॉईंट कव्हर करायचे ठरवले आणि तिथून लगेच निघालो.
तर बघा, हॉटेलमधून बाहेर आले, मस्तपैकी मसाला डोसा खाल्लाय, कॉफी घेतली आहे. कॉफीमध्ये कॅफेन असतं, गाडी चालवताना काही झोप येणार नाही. आता ह्या हॉटेलपासून तर इथून रंधा फॉल 10 किलोमीटर आणि तिथून भंडारदऱ्याची फक्त 10 किलोमीटर, म्हणजे इथून जायचं आपल्याला 20 किलोमीटर.
गेल्या अनेक दिवसापासून अशी हिरवळ झाडी, पाऊस, डोंगर हे मला बघायलाच मिळत नव्हते. त्यामुळे गाडी चालवताना मी नुसतं येड्यासारखं डोंगर, धुकं, धबधबे याकडेच बघत होते. कारण त्यात असं होतं, जिथे मी ड्युटी करते तो एरिया आणि माझा फ्लॅट हे अंतर सोडता सहसा मी कुठे फिरायला देखील जात नाही. त्यामुळे पॉईंट आणि फ्लॅट यामधील अंतरात फक्त मोठ्या बिल्डिंगी आहेत आणि प्रचंड प्रदूषण, 12ही महिने गरम होतं. असे झाडे झुडपं, हिरवगार डोंगर, जनावरं, शेळ्या, मेंढ्या हे मला बघायलाच मिळत नाही. आणि अचानकपणे हे दृश्य समोर आल्यानंतर इतका आनंद झाला की तो शब्दामध्ये सांगूच शकत नाही. राजूरपासून 11 ते 12 किलोमीटर पुढे आल्यानंतर उजव्या हाताला लागतो रंधा फाटा.
बघा, रंधा फॉल कडे जायला असा राईट दिलेला आहे. तर इथून आता खाली जाणार आहोत आपण रंधा फॉल. तर बघा मित्रांनो, राजूरपासून आपल्याला रंधा फॉल पर्यंत यायला लागले 20 मिनिटं. पाऊस पण भरपूर चालू आहे, त्याच्यामुळे गाडी रस्त्याच्या कडेला लावली आहे. आणि इथून आपल्याला खाली जायचंय. सिमेंटचं रोड आहे, शेवाळ आलेलं आहे, गाडी बीडी सटकायला नको पावसामध्ये, त्याच्यामुळे मी जरा थांबलोय. तर पाऊस थोडासा उघडला का आपण जाऊया खाली रंधा फॉलकडे.
रंधा धबधब्याकडे जाण्याचा रस्ता हा सिमेंट रस्ता आहे. पावसाळ्यामध्ये पाणी वाहून वाहून रस्ता शेवाळलेला असतो, त्यामुळं कृपया करून यावरून जोराची गाडी चालवू नका किंवा अर्जंट डिस्क ब्रेक मारू नका, अन्यथा यमदेवाची भेट व्हायला जास्त वेळ लागणार नाही. आणि सावकाश गाडी चालवा. वा, काय माझं नशीब, गाडी खाली धबधब्याच्या इथे आली आणि पाऊसच बंद झाला. त्यामुळे मला इथले सगळे पॉइंट बघायला भेटणार होते.
रेनकोट, स्वेटर व्यवस्थित घडी करून ठेवला, केस व्यवस्थित केले आणि पहिल्या पॉईंटकडं प्रस्थान केलं. गर्दी बऱ्यापैकी कमीच होती. इथं उभं राहून तुम्ही जेव्हा समोर हिरवागार झाडाझुडपांनी भरलेला डोंगर आणि पाणी बघता, तेव्हा एक गार हवा तुमच्या अंगाला अलगद स्पर्श करते आणि अंगावर काटा उभा राहतो.
तर बघा मित्रांनो, आपण आलो आहे आता रंधा फॉलला. तर हे जे पाठीमागे दिसतंय हे पाणी जाऊन इथे खाली रंधा फॉल तयार होतो. तुम्हाला पुढून मी त्याचं लोकेशन दाखवते. आणि इथे जे बाजूला आहे ते आई घोरपडा देवीचं मंदिर आहे. तर आता तुम्हाला पुढचं लोकेशन दाखवते मी. एकदम सुंदर असा व्ह्यू आहे. पर्यटक पण भरपूर आलेले आहेत आणि पाऊस पण चालू आहे. तर हे बघा, हे जे दिसतंय हे आई घोरपडा देवीचं मंदिर आहे.
तेच मी दर्शनाकरता मंदिरात गेले. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं सतत पाऊस सुरू असतो, त्यामुळं इथं पायऱ्या फरशी पाण्याने निसरडी होते. चालताना व्यवस्थित चाला, नाहीतर पार्श्वभागावर आदळल्याशिवाय राहणार नाही.
तर बघा, इथे येताना हळूच या, कारण पाय सरकतोय. माझा भाऊ पडलाय, त्याच्यामुळे त्याला व्हिडिओत नाही घेतलं.
मंदिरात गेले असता मंदिरात गर्दी काही दिसत नव्हती. घंटा वाजवल्यावर फक्त घंटा नादच कानात गुंजत होता. देवीचं दर्शन घेतलं. देवीकडे एकच मागणं मागितलं, प्रामाणिकपणे कष्ट करणाऱ्या प्रत्येक मुलाला आणि मुलीला भरतीमध्ये यश येऊ दे देवा. आणि तिथून बाहेर निघाले.
तर बघा, देवीचं दर्शन झालंय. आता तुम्हाला असं सुंदर असं व्ह्यू दाखवते. तिथं खूप साऱ्या पिक्चरची शूटिंग झाली आहे.
मंदिरापासून उजव्या बाजूला खळखळ आवाज येणाऱ्या धबधब्याकडे चालायला सुरू केलं. हा धबधबा तयार व्हायचं कारण असं आहे, डोंगरावरचं पाणी वावरामध्ये आणि जमिनीवरचं पाणी देखील वावरामध्ये, हे सगळं पाणी एकत्र होऊन एकाच ठिकाणावरून खाली वाहतं. त्यामुळे इथं प्रचंड मोठा धबधबा आपल्याला बघायला मिळतो. तेच इथे थोडेसे फोटो काढले आणि दोन भाजलेले आणि त्यावर लिंबू मीठ लावलेले मकाचे कणीस खाल्ले. वा वा! पण माझं मन मात्र रंधा धबधब्याचे पावसाळ्यात होणारे रौद्ररूप बघण्याकरता उत्सुक झाले होते.
तर बघा मित्रांनो, हे जे डोंगर दिसतंय ना, इथं पावसामुळे छोटे छोटे झरे तयार होतात आणि मग हे जे पाणी ना, हे वावरांमधून येतं आणि त्याचा हा धबधबा तयार होतो आणि त्या धबधब्याचं पाणी सरळ प्रवरा नदीला भेटतं. हे इकडं आहे, हे कोरपडा देवीचं मंदिर आहे आणि आपण तिकडून चालत आल्यावरती हा फॉल दिसतोय. याचं काही नाव नाहीये. आता मी तुम्हाला रंधा फॉल दाखवते तो कसा आहे.
तर आपण रंधा धबधब्याकडे चालायला सुरुवात केली. एवढे छान वाटत होते की विचारताच सोय नाही.
तर बघा, आपण चाललोय रंधा फॉलकडं आणि जेव्हा भंडारदरा पूर्ण भरतो तेव्हा इथं पूर्ण पाणी असतं.
पैसे देणार नाही म्हणलं, मी खर्च देणार झाला.
त्याच्यामुळे हे वरती केलेलं आहे की ज्याच्यापासून आपण तिकडे जाऊ शकतो रंधा फॉलकडं. आपण सगळ्यात पहिल्यांदा त्या तिकडे गेलो होतो.
नुसतं पाणी, जिकडं बघावं तिकडं पाणी आणि हिरवे झाडं. हे मागचं तुम्हाला जे दिसतंय ते सगळं पाणी प्रवरा नदीला जात असतं. आणि मला जायचं होतं शेवटच्या पॉईंटकडे, म्हणजे रंधा धबधब्याचा शेवट असणारा पॉईंट तिकडे. पर्यटक देखील मध्ये फोटो काढण्याचा आनंद घेताना दिसत होते. नुसते फोटो.
तर बघा मित्रांनो, आता आपण आहे रंधा फॉलला. तर इथं भरपूर पिक्चरची शूटिंग झालेली आहे. आता मला एवढं काय आठवत नाही, 2-3 आठवत आहे. राजू चाचा, राम तेरी गंगा मैली. तर जो राजू चाचामध्ये जो शेवटचा पूल दाखवलाय ना, तो इथेच दाखवलाय. तर तो बांधला होता की कसा दाखवलाय माहित नाही. आणि तेव्हा एवढं काही इथे डेव्हलप नव्हतं, आता भरपूर डेव्हलप झालंय. आणखीन पण पुढं भरपूर छान व्ह्यू आहे, ते तुम्हाला दाखवते. आता पाऊस उघडलाय तर.
पळत पळत इथे शेवटला येऊन उंच उभं राहून आकाशाकडं बघत दोन हात उंचावत मी देवाचे आणि माझ्या उच्च अधिकारी यांचे आभार मानत होते आणि वरतून पाऊस पडत होता. देवाचे आभार यासाठी ज्यांच्या कृपेने सुंदर सृष्टी निर्माण झाली आणि उच्च अधिकारी यांचे आभार यासाठी की त्यांनी माझी सुट्टी मला वेळेवर दिली.
हा इकडनं जो येतोय तो रंधा फॉलचं पाणी येतंय. आणि आपण इकडे जो फॉलला गेलो होतो सगळ्यात पहिल्यांदा तो आणि रंधा फॉल, त्याचं दोन्ही पाणी एकत्र इकडं मिळतं आणि ते पुढे जातं. तर बघा आपला रंधा फॉल बघून झाला. आता इथले सगळे व्ह्यू तुम्हाला दाखवले. आता इथून आपण जाणार आहे भंडारदराची भिंतीकडं. इथून 10 किलोमीटर भंडारदराची भिंत आहे. चला तर आपण जाऊया.
इथे जरा काही वेळ घालवला पण पाय इथून निघायचं नावच घेत नव्हते. पण पुढे आणखी सुंदर धबधबे माझी वाट बघत होते. ते सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे ते माझ्या व्हिडिओच्या भाग 2मध्ये. कारण गंमत अशी आहे ना की जेव्हा तुम्ही माझी व्हिडिओ बघत असाल तेव्हा माझी सुट्टी देखील संपलेली असणार. 12 तास ड्युटी करून रूमला आल्यानंतर सर्व आवरून रोज थोडा थोडा व्हिडिओ एडिट होतो. त्यामुळे भाग 1ची एडिटिंग झालेली आहे. लवकरात लवकर भाग 2 अपलोड करू. तोपर्यंत घरच्यांसोबत आनंदी राहा. सुजाता फिटनेस या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया भाग 2मध्ये, अजून फक्त 2 ते 4 दिवसात.